घटना आहे नाशिकच्या मालेगाव तालुक्यातली. मुलीचे वडील बाहेरगावी गेले होते. आजी आजोबा कामानिमित्त शेतात व्यस्त होते. आई नेहमीप्रमाणे घरकामात व्यस्त होती. पण त्यांची 3 वर्षांची मुलगी अंगणात खेळत होती. मुलीचा आवाज येत नाही म्हणून आई बाहेर आली तर ती अंगणात नव्हतीच. मुलगी 3-4 तासांपासून घरी आली नाही म्हणून तिचा शोध घेत असताना मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी गावभर पसरली. सगळीकडे मुलीची शोधाशोध सुरू झाली. गावातल्या तरुणांनी परिसरातल्या विहिरी, तळे, इतर भागही पिंजून काढला आणि मग गावातील टॉवर परिसरातील झुडपांमध्ये चिमुकलीचा निर्वस्त्र अवस्थेतला मृतदेह सापडला. कुटुंबियांसह अख्ख्या गावच्या पायाखालची जमीनच सरकली. 3 वर्षांच्या चिमुकलीचा अगदी निर्दयीपणे अत्याचार करून दगडानं ठेचून खून करण्यात आला होता. आणि हे सगळं करणारा नराधम दुसरा तिसरा कोणी नसून त्याच गावातला विजय संजय खैरनार होता. नेमकं हे प्रकरण काय, चिमुकलीची हत्या कशी झाली, विजय कसा सापडला आणि आता पुढं काय होणार, सगळंच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. रविवारी म्हणजेच 16 नोव्हेंबरला सायंकाळी मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे भागात एक संतापजनक घटना घडली. डोंगराळे भागात एक कुटुंब राहत होतं, ज्या कुटुंबामध्ये आई वडील, आजी आजोबांसोबत एक 3 वर्षांची चिमुकली राहत होती. रविवारी ती त्यांच्या घराच्या अंगणामध्ये खेळत होती. वडील बाहेरगावी गेले होते, आजी आजोबा शेतात गेले होते. मुलगी नेहमीप्रमाणे अंगणात खेळत आहे म्हणून आई देखील घरातील कामाला लागली. याच वेळेचा फायदा घेत त्याच गावातला एक 24 वर्षांचा तरुण विजय संजय खैरनार तिथे आला आणि त्यानं मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवलं आणि स्वतःच्या घरी घेऊन गेला. तिच्यावर अत्याचार केला, चिमुरड्याच्या शरीराचे लचके तोडले. रविवारी सायंकाळी अंधार पडल्यानंतर या मुलीला दगडानं ठेचून मारून त्यानं टाकलं आणि गावात असलेल्या मोबाईल टॉवरच्या परिसरामध्ये एका झाडाच्या झुडपात मृतदेह फेकून दिला. इकडं मुलगी अंगणात नाही ही गोष्ट घरच्यांच्या लक्षात आल्यापासूनच तिचा शोध सुरू होता. मुलगी सापडत नसल्याची बातमी गावभर पसरली होती. संपूर्ण गाव तिला शोधत होतं. 4-5 तास उलटून गेले तरी देखील मुलगी काही सापडत नव्हती. म्हणून घरच्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस देखील त्या ठिकाणी आले आणि तपास करू लागले. आणि मग पोलिसांना मोबाईल टॉवरच्या परिसरामध्ये एका झुडपात निर्वस्त्र अवस्थेतला तिचा मृतदेह सापडला. तिचा चेहरा पूर्णपणे दगडाने ठेचलेला होता, शरीरावरती जखमा होत्या. हे सगळं दृश्य पाहून कुटुंबियांच्या आणि गावातल्या लोकांच्या पायाखालची जमीनच सरकली. अतिशय निर्घृणपणे चिमुकलीची हत्या करण्यात आली होती. चिमुकलीचा मृतदेह फेकताना विजयच्या घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग पडले होते. त्यामुळे संशयित विजयला पोलिसांनी रात्रीच ताब्यात घेतलं. रात्री उशिरा पीडित चिमुकलीचा मृतदेह रुग्णालयात दाखल करण्यात आला. आरोपी विजय खैरनार याचं या चिमुकलीच्या वडिलांशी भांडण झालं होतं. हे भांडण टोकाला पोहोचलं होतं. दोघांमध्ये अनेकदा वादही झाले होते आणि हाच राग आरोपीनं डोक्यात ठेवला. बदला घेण्यासाठी त्यानं थेट 3 वर्षाच्या त्याच्या चिमुकलीलाच टार्गेट केलं आणि तिची हत्या केली. याची कबुली आरोपीनं दिली आहे. मात्र सत्य समोर येताच संताप व्यक्त करत ग्रामस्थांनी आक्रमक आंदोलन सुरू केलं.
मालेगाव कसुंबा महामार्ग तसेच इथल्या सामान्य रुग्णालय परिसरात आंदोलन करण्यात आलं. संशयिताला अटक करून फाशी द्या अशी मागणी करत 5 तास आंदोलन करण्यात आलं. शेवटी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी डोंगराळे इथं भेट दिली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आदींसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून कुटुंबीय व ग्रामस्थांची चर्चा केली. सखोल तपास करून संशयित आरोपीवर कठोर कारवाईचं आश्वासन दिल्यावर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. या संतापजनक घटनेमुळे डोंगराळे गावातील नागरिक संतप्त झाले असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. अनेक नागरिकांनी पोलीस ठाण्यात जाऊन त्वरित न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. या घटनेनं केवळ गावच नव्हे तर संपूर्ण जिल्हा हादरला असून अशा अमानुष कृत्यांवर कठोर कारवाई होणं अत्यावश्यक असल्याची भावना व्यक्त होते. या प्रकरणी भाजप महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ म्हणाल्या, अशी घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. समाजातल्या विकृत लांडगे ठेचायची हीच वेळ आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. पीडित कुटुंबाला चांगल्यात चांगला अधिवक्ता देऊन फास्ट ट्रॅकवर खटला चालवला जाईल. त्याला कठोर शिक्षा म्हणजेच फाशी व्हायला पाहिजे. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. चिमुकलीवर अत्याचारानंतर तिच्या निर्दयीपणे झालेल्या खुनानं प्रत्येक डोंगराळेवासियानं आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली आहे. महिला रडत या घटनेचा निषेध आणि संताप व्यक्त करत होत्या. गावातील हस्ती खेळती चिमुकली नराधमाच्या अत्याचाराला बळी पडली. या घटनेनं गावात शोककळा पसरली होती. गावच्या काळजाचा तुकडा गेल्यानं एकाही घरात दिवसभर चूल पेटली नाही. चिमुकलीवर अत्याचार करणारे असे नराधम मोकाट फिरतील तर आम्ही काय घराबाहेर पडायचं नाही का? आम्ही आयुष्यभर काय चुलण मुलंच करू का? शिकायचं कसं? समाजात वावरायचं कसं? त्या नराधमाला चौकातच फाशी द्या, आमच्या समोरच चिमुकली बरोबर त्यालाही जाळा, अशी संतप्त भावना व्यक्त करत चिमुकलीचे नातेवाईक आणि डोंगराळे येथील महिलांनी रुद्रावतार धारण केला होता. महामार्गावर करण्यात आलेल्या रस्ता रोको प्रसंगी त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जमिनीवर बसून या महिलांच्या भावना समजून घेतल्या. त्यांचं सांत्वन करतानाच आरोपीला कठोर शिक्षेसाठी सारं काही करू, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही सर्वांची भावना आहे. या घटनेनं साऱ्यांचं हृदय पिळवटून निघालाय. असं घडू शकतं याचा विचारच करवत नाही असं महिला सांगत होत्या. महाविद्यालयीन व शाळकरी मुलीही या भावना व्यक्त करण्यात आघाडीवर होत्या. डोंगराळे गावातल्या घटनेचा तपास उपअधीक्षक यशवंत बाविस्कर यांच्याकडे देण्यात आलाय. हा खटला जलद न्यायालयात चालवला जावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. या गुन्ह्यात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपास केला जाणार आहे. गुन्हेगाराला कठोर शासन करून चिमुकलीसह ग्रामस्थांना न्याय मिळवून देऊ, बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण असं म्हटलं आहे. तसंच डोंगराळे येथील चिमुकलीवर केलेले दुष्कर्म हे अत्यंत निंदनीय आहे. हा खटला जलद न्यायालयात चालवावा, ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडे खटल्याची जबाबदारी सोपवावी यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली जाणार आहे. मंडळी, ती चिमुकली फक्त 3 वर्षांची होती. तिला हे जग पाहायचं होतं.
तिच्या आई वडिलांनी तिच्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती, पण या घटनेनंतर तिच्या आई वडिलांवर खूप मोठं दुःख कोसळलं आहे. या नराधमाला लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि त्या चिमुकलीला न्याय मिळावा. आणि ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला.